जिल्हाभरात हरित बीड अभियान जोरावर. 7 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते खंडेश्वरी देवी परिसरात होणार वृक्षारोपण. पर्यावरण रक्षण व हरितक्रांतीचा संदेश देणाऱ्या हरित बीड अभियानांतर्गत जिल्ह्यातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. येत्या 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते खंडेश्वरी देवी मंदिर परिसरात वृक्षारोपण होणार आहे. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या राबविता येईल यासाठी त्यांची सर्व यंत्रणा कार्यान्वित केली आहे. स्वतः त्यांनी पालवण येथील वनविभागाच्या जागेस गुरुवारी भेट दिली. तेथे सुरू असलेल्या खड्डे खोदण्याच्या कामाची पाहणी केली. या अभियानाचा मुख्य उद्देश एक दिवसात 30 लाख वृक्षारोपणाचा संकल्प असून या महत्वाकांक्षी उपक्रमासाठी जिल्हा प्रशासन, विविध विभाग, शाळा, महाविद्यालये, स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांचे सक्रिय योगदान अपेक्षित आहे. या उपक्रमासाठी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान, रोजगार हमी योजनेचे उपजिल्हाधिकारी प्रबोधे मुळे, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी आणि अन्य सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी सज्ज आणि कटिबद्ध आहेत. त्यानुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी सर्व विभाग प्रमुख यांची जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी बैठक घेतली. बैठकीस जिल्हा कृषी अधिकारी, सर्व तालुका कृषी अधिकारी, सर्व गटविकास अधिकारी, सर्व मुख्याधिकारी, सर्व तहसीलदार उपस्थित होते. पूर्णविराम.